नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच M H set examination ही परी परीक्षा असिस्टंट प्रोफेसर एक्झामिनेशन करिता या पोस्ट करिता होताना आपल्याला दिसून येतं. तर ही परीक्षा जी आहे M H set examination हे कोण देऊ शकतं किंवा Paper one काय असतं यामध्ये, पेपर टू काय असतं, संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन जे विद्यार्थी अत्यंत नवीन आहे किंवा ज्यांना या परीक्षेविषयी अजिबात कल्पना नाही किंवा यापूर्वी तुम्ही कधीच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दिलेली नाही, तर अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट काय असतं, यामध्ये दोन पेपर असतात, एक Paper one आणि एक पेपर टू. या दोनही पेपरचं काय महत्त्व आहे, आपण क्वालिफाय कशा पद्धतीने होत असतो आणि क्वालिफाय झाल्यानंतर आपण असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी एलिजिबल होताना दिसून येतं. तर हे कशा प्रकारे घडत असतं किंवा आपल्याला ही परीक्षा कधी होतं, वर्षातून कितीदा होतं, किंबहुना अत्यंत आपण नवीन आहात, सिलेबसविषयी बिलकुलच आपल्याला कल्पना नाही, किती मोठा सिलेबस आहे किंवा लहान आहे, आपण सुद्धा ही परीक्षा देऊ शकतो का, कधी आपण देऊ शकतो किंवा यासाठी पात्रता काय आहे, किती आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं, हे सुद्धा आज आपल्याला क्लिअर होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र अत्यंत नवीन आहेत आणि ज्यांना M H set examination याविषयी कुठलीही कल्पना नाही, किंबहुना जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देणार असणार आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वाचा आहे. सो मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजेच एम एच सेट परीक्षा आहे. ही कोण आयोजित करते, तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाद्वारे हे आयोजित परीक्षा आहे. सो यासाठी पात्रता आहे पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन. आपण बघा एम ए करतो, एम एस सी करतो, ठीक आहे, तर हे एलिजिबिलिटी आहे. किंवा जर सेकंड इयरमध्ये असेल, अंतिम वर्षात असलेले विद्यार्थी जे असतात, फॉर एक्झाम्पल एखादी विद्यार्थी आहे ज्यांनी ठरवलेलं आहे की मला M S set exam द्यायची आहे, तर मॅडम यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, ठीक आहे, तुम्ही पी जीच्या फर्स्ट इयर क्लिअर करून आहात आणि आता तुम्ही सेकंड इयरला आहात. सो सेकंड इयरमध्ये जे विद्यार्थी मित्र आहे, फॉर एक्झाम्पल सेकंड इयर तुमचं हिस्ट्रीमध्ये एम एस सुरू आहे, तर तुम्ही सुद्धा ही परीक्षा देऊ शकता, तुम्ही एलिजिबल आहात देण्यासाठी, ठीक आहे. तर उद्देश आहे महाराष्ट्र आणि गोवा राज्यात सहाय्यक प्राध्यापक म्हणजे असिस्टंट प्रोफेसर पदासाठी पात्रता निश्चित करणे, यासाठी M S set examination होतं. आता लक्षात घ्या, परीक्षा पद्धती, अर्ज जी आहे ज्याला आपण अप्लिकेशन म्हणतो, अप्लिकेशन ऑनलाईन भरावं लागतं. जसं इतर एक्झामिनेशन होत असतात त्यांचं नोटिफिकेशन आपल्याला येताना दिसून येतं. सेम मित्रांनो त्याचप्रमाणे या परीक्षेचा देखील आपल्याला नोटिफिकेशन येतं, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावं लागतं. पण लक्षात घ्या, ही परीक्षा ऑफलाईन होतं, म्हणजे पर्टिक्युलर आपल्याला क्वेश्चन पेपर असतं, then O M R sheet आपल्याला दिलेली असते. ठीक आहे, चार ऑप्शन असतं असं आणि या चारपैकी एक आपल्याला काय करावं लागतं, भरावं लागतं. म्हणजे पूर्णतः ऑफलाईन आपली परीक्षा होते. ठीक आहे, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ऑन ऑनलाईन होत नाही, ऑनलाईन फक्त अर्ज भरलं जातं, पण परीक्षा ही ऑफलाईन होताना आपल्याला दिसून येतं. यासाठी म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जे विद्यार्थी मित्र टार्गेट करीत आहात किंवा पहिल्यांदा मित्रांनो जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देत आहात तर M H set paper one करिता कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्सची नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत बावीस सप्टेंबर पासून. सो बावीस सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या बॅचला आपण जॉईन करा. या बॅचमध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन मिळेल. लाईव्ह सेशन आठ वाजता राहणार, दररोज रात्री आठ वाजता. सोबतच याचं रेकॉर्डिंग देखील अवेलेबल आहे, तर पाहिजे तितक्यादा आपण रिपीटेड फॉर्ममध्ये रेकॉर्डिंग बघू शकतो. संपूर्ण पेपर वन वर आधारित नोट्स आहे अपडेटेड टॉपिक सोबत, then आपल्या प्रॅक्टिस करिता एम सी क्यूज आहे आणि सोबतच कुठल्याही परीक्षेला टार्गेट करण्यासाठी यापूर्वी परीक्षेचा फॉर्मॅट काय आहे, काय प्रश्न कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले हे जाणून घेण्यासाठी पी वाय क्यूज देखील अवेलेबल आहे. ओके, सोबतच वन इयर व्हॅलिडिटी सोबत हा कोर्स मिळणार आहे आपल्याला. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे या कोर्सची. आज जरी म्हणजे बावीस सप्टेंबर पासून जरी तुम्ही कोर्सला जॉईन केलेलं तरीही दोन हजार सव्वीसचे एक्झामिनेशन होतपर्यंत आपली एक वर्ष याची व्हॅलिडिटी राहणार आहे. सो याला जॉईन करा. तीन हजार फीज आहे, यावर डिस्काउंट मिळेल. पंचवीसशे रुपयामध्ये कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. बघा हे नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा जनरल पेपर आहे, सगळे विद्यार्थी मित्रांसाठी तो पेपर कॉमन असतो. त्याचप्रमाणे पेपर टू, सो पेपर टू चे देखील कोर्सेस अवेलेबल आहे, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त history, economics, Marathi, chemistry, English आणि हिंदीचा कोर्स अवेलेबल आहे. फीस किती आहे? दहा हजार. यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. या कोर्सची व्हॅलिडिटी आहे वन इयर आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. ठीक आहे, तर हा जो पेपर आहे तो आपल्याला फ्री पेपर टू मध्ये मिळेल. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टू ला देखील जॉईन करून घ्या. सो शैक्षणिक पात्रता तुम्हाला सांगितलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये आपल्याला कमीत कमी फिफ्टी फाईव्ह पर्सेंट ठीक आहे पाहिजे आहे आणि जर आपण कॅटेगरीमध्ये येतो तर पन्नास टक्के गुण त्यामध्ये देखील आपण फॉर्म फिल करू शकतो. ठीक आहे. सो अंतिम म्हणजे लास्ट इयर जसं पोस्ट ग्रॅज्युएशन एम ए तुम्ही करीत आहात, ठीक आहे, एम ए पॉलिटिकल सायन्स आहे समजा तुमचा, तर यामध्ये सेकंड इयरमध्ये जर तुम्ही आहात तरीही तुम्ही अप्लाय या परीक्षेसाठी करू शकता. सो या पेपरचं फॉर्मॅट कसं असतं ते थोडं जाणून घेऊया. Paper one, या पेपर वनमध्ये जनरल क्वेश्चन दहा युनिट आहे. जनरल हा पेपर आहे, जनरल इन the sense अनिवार्य स्वरूपाचा. यामध्ये दहा युनिट्स आपल्याला दिलेला आहे. पन्नास इथे प्रश्न असतात. प्रश्न किती विचारले जाईल पेपरमध्ये वनमध्ये पन्नास, आणि गुण असेल यासाठी शंभर. ठीक आहे. सो याप्रमाणे एक तासात आपल्याला हा पेपर सोडवावा लागतं आणि विद्यार्थी मित्रांसाठी नेहमीच जे पेपर वन सोपं असतं, सोपं वाटतं देखील, कारण आपण ऑब्व्हियसली अभ्यास केलेला असतं. वारंवार या घटकांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला तो घटक सोपंच वाटतं, पण टाइम मॅनेज होत नाही. सो टाइम मॅनेजसाठी आपल्याला टेस्ट सोडवणं महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, पेपर वनसाठी टाइम मॅनेजमेंट हा एक मोठं समस्या असतं. सो पेपर टू हा विषय आधारित म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विषयात आपलं झालेलं आहे, त्यावर आधारित शंभर इथे प्रश्न असतात, म्हणजे टोटल क्वेश्चन शंभर आणि त्यावर गुण जे विचार देत म्हणजे एका प्रश्नासाठी दोन गुण, अशा प्रकारचं दोन तास पेपर टू ला असतं. टोटल प्रश्नसंख्या ही दीडशे आहे आणि यासाठी गुण जर आपण विचार केलं तीनशे गुणांसाठी हा पेपर होतो. आणि पास क्वालिफाय झालो बा आम्ही, आम्ही कसं ठरवायचं, तर क्वालिफाय हा कट ऑफनुसार होत असतं. ठीक आहे, पर्टिक्युलर कॅटेगरी वाईज आपलं कट ऑफ येत असतं आणि त्यानुसार आपलं ठरत असतं. यासाठी तीन तास थ्री आवर्सचा वेळ आपल्याला दिलेला असतो. कंबाईन हे परीक्षा होतं, पहिले पेपर वन होतं, त्यानंतर पेपर टू होत असतं. सो अशा प्रकारे हे पेपर आहे. दोन्ही पेपर एकाच सत्रात होतं, गॅप दिलं जात नाही. ठीक आहे, लगेच घेतलं जातं, एकाच दिवशी होतं. सर्व प्रश्न बहुपर्यायी असतात, म्हणजे एमसीक्यू बेस हे क्वेश्चन असतात. म्हणजे पर्टिक्युलर हा प्रश्न, हा क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे, या क्वेश्चनसाठी option A, option B, option C आणि ऑप्शन फोर अशा प्रकारचं फोर ऑप्शन आपल्याला दिलेलं असतं. आणि कुठल्याही म्हणजे पेपर वन मध्ये देखील कुठलंही निगेटिव्ह मार्किंग नाही आणि पेपर टू मध्ये देखील कुठलंही निगेटिव्ह मार्किंग नाही. ठीक आहे, त्यामुळे सगळेच आपण प्रश्न सोडवले तरी आपले प्रश्न संख्या जितके आहे तेवढे जरी आपण प्रश्न सोडवले तरीही आपले गुण जे आहे त्यामध्ये कुठलंही फरक पडत नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्क कट होत नाही असं आपल्याला म्हणायचं आहे. कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये नाही. यासाठी काय पेपर वन बघा जनरल आहे, तुमचं पॉलिटिकल सायन्स असू द्या, इतिहास असू द्या, कॉमर्स असू द्या, मॅनेजमेंट असू द्या, कुठलंही आपलं सब्जेक्ट असू द्या, पेपर वन मित्रांनो आपल्याला कॉमन आहे.
सगळ्या विद्यार्थी मित्रांना Unit one teaching aptitude, unit two research, त्यानंतर कम्युनिकेशन, यामध्ये कम्प्रेहेन्शन सुद्धा ॲड करा. म्हणजे पॅसेज दिलेला असतं आणि या पॅसेजवर आधारित पाच प्रश्न असतात. दहा गुणांसाठी आपल्याला पॅसेज जे आहे ते देखील इथे विचारतात. यानंतर लॉजिकल रिझनिंग आहे, डेटा इंटरप्रिटेशन आहे, I C T, higher education, people development and environment, comprehension आणि मॅथमॅटिकल रिझनिंग. यातून जर सरळ सांगायचं झालं, दहा युनिटवर आधारित PAPER-1 असतो मित्रांनो. आणि या दहा युनिटपैकी सहा युनिट जे दिलेले आहे ज्यामध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड बघा तुम्ही समजून घेऊ शकता किंवा अंडरलाईन देखील करून घेऊ शकता. यामध्ये teaching aptitude, research aptitude, communication, then I C T, higher education, people development and environment याचे सिक्स युनिट आहे, थेरिकल आहे. ठीक आहे. यानंतर युनिट एक आहे कम्प्रेहेन्शनवर आधारित. ठीक आहे, कम्प्रेहेन्शनवर आधारित इथे किती पाच प्रश्न विचारले जाणार आहे आणि दहा गुणांसाठी हा पर्टिक्युलर भाग विचारतात. यानंतर तीन युनिटचा जो भाग आहे, थ्री युनिट्स या मॅथ्स अँड रिझनिंगवर आधारित आहे. मॅथ्स अँड रिझनिंगवर हे आधारित आहे. तर या कोणत्या युनिट आहे ते सुद्धा तुम्ही जाणून घ्या. जसं मॅथमॅटिकल रिझनिंगचा एक भाग येणार तुम्हाला, then data interpretation and logical reasoning, हे तीन जे घटक आहेत तीस गुणांसाठी आपल्याला विचारले जातात. यासाठी प्रॅक्टिस आपण मॅक्सिमम करायला हवी. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा संपूर्ण घटक आहे किंवा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कोणी द्यायला हवी, पोस्ट ग्रॅज्युएशन याचं पात्रता आहे. आपण जर पी जी सेकंड इयरला जरी असेल तरीही मित्रांनो आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देऊ शकता आणि आपल्याला जर असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे तर नक्कीच या परीक्षेच्या माध्यमातून आपण होऊ शकतो. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्याला आवडला असेल. सोबतच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी कंप्लीट कोर्स देखील आपल्याकडे अवेलेबल आहे, याला देखील आपण जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर आपल्याला दिलेले आहे, त्यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. बावीस सप्टेंबरपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. Thank you so much.